नमस्कार, मी सौ रचना अमोल पवार, केसरकर पेठ, सातारा येथे राहत आहे. आपल्या घरच्या गौरी सजावटीमध्ये गणपती बाप्पा आणि गौराई आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा संदेश देत आहेत. आमच्या घरचे गणपती बाप्पा हे सगळ्यांचा आवडता बैठा खेळ कॅरम बोर्ड याचा खेळ खेळण्यासाठी आपल्याला सुचवत आहेत. त्याचप्रमाणे आजच्या या धकाधकीच्या जीवनात सर्व स्त्रिया अतिशय तारेवरची कसरत करून जराशा विसावून इथे बुद्धिबळाचा खेळ खेळण्यासाठी गौराई त्यांना खुणावत आहेत. या खेळामध्ये आत्ताच्या या जगात मोबाईलच्या वापरामुळे होणारे रेडिएशन जे आहेत त्यामुळे होणारे दुष्परिणामांपासून लांब जाण्यासाठी आपण विविध पारंपरिक खेळांचं महत्त्व आणि त्यामधूनच पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी इथे संदेश देत आहोत. एकाग्रता आणि नेमबाजी ह्याच्यासाठी आर्चरी नेमबाजी हा खेळ आपण इथे दाखवलेला आहे. त्याचबरोबर मातीशी नातं सांगणारा सगळ्यांचा आवडता हुतुतू म्हणजे कबड्डी हा खेळ सुद्धा आपल्या सगळ्यांचा खूप आवडीचा आहे. लहान मुलं बसली की लगेच सापशिडी आणि मुली एकत्र जमल्या की भातुकलीचा खेळ हा लगेचच होत असतो. हस्तनेत्र कौशल्य दाखवणारा आणि सगळ्या मुलांचा तासनतास चालणारा डाव म्हणजे आपला गोट्यांचा डाव. तसेच आत्ताची मुलं व्यापार सुद्धा खेळतात, यातून त्यांचे बिझनेस कौशल्य वाढत जाते. कौशल्य दाखवणाराच एक भोवरा हा खेळ, चल्लो साठ हा सुद्धा सगळ्यांचा आवडीचा खेळ आहे. अतिशय आवडीनं लोक खेळतात तो म्हणजे लगोरी. कितीही तास चालणारा आणि कितीही गटांमध्ये खेळता येणारा हा लगोरी हा खेळ आहे. त्यानंतर मुली एकत्र आल्या की लगेचच जिबल्या किंवा चिपऱ्या खेळल्या जातात. त्याचबरोबर आपण मोठ्या बायका सुद्धा एकत्र बसलो की लगेच गजगे आणि बिट्ट्या खूप आवडीनं खेळतो. तसेच विटी दांडू, आंधळी कोशिंबीर, लुडो, त्याचप्रमाणे नलराजा लुडो सारखाच एक खेळ म्हणजे गंजिफा हा खेळ खेळत होता. शिवपार्वतीचा आवडीचा खेळ हा सारीपाट आणि ज्या खेळामुळे रामायण महाभारत घडले असा हा सारीपाट सुद्धा इथं दाखवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या गौराईंसाठी आज हा पुरणपोळीचा नैवेद्य आपण गौराईंना देत आहोत. तसेच या माहेरवाशिणी आपल्या घरी आल्यामुळे आपण त्यांच्यासाठी सर्व फराळाचे साहित्य घरगुती पद्धतीने तयार केलेले आहे. हे सर्व सजावट करत असताना कुठेही सिंगल यूज प्लास्टिकचा वापर आम्ही केलेला नाही. फराळ सुद्धा उघडा ठेवलेला नाही किंवा खाण्याच्या वस्तूंसमोर आपण वेगळ्या पद्धतीची रांगोळी काढलेली आहे. इथे रांगोळीच्या रंगांमुळे फराळाला किंवा नैवेद्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असा आपण इथे विचार केलेला आहे. त्याचबरोबर हे सर्व डेकोरेशन करत असताना आपण इको